पनवेलमधील सर्वांचे आकर्षण मार्केटचा राजा विराजमान. पनवेल येथील महात्मा ज्योतिबा फुले हातगाडी संघटनेच्या वतीने गौरा गणेशोत्सवानिमित्त लालबागच्या राजाची प्रतिकृती पनवेलमध्ये विराजमान झाली आहे. या मार्केटच्या राजाचे पूजन आमदार प्रशांत ठाकूर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी वर्षा ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी गणरायाचे मनोभावे दर्शन घेत जनतेच्या सुख, समृद्धी आणि शांतीचा मार्ग सुलभ व्हावा अशी प्रार्थना केली. या गौरा गणेश उत्सवाचे यंदाचे बत्तीसवे वर्ष असून सामाजिक बांधिलकी जोपासून हा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात लाखोंच्या उपस्थितीत शांततामय साजरा केला जात असतो. महात्मा ज्योतिबा फुले हातगाडी संघटनेचे अध्यक्ष एस के नाईक, गौरा गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष प्रल्हाद नाईक, सचिव दिलीप अनभुले, इतर पदाधिकारी, सदस्य यांच्या नेतृत्वाखाली हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. सर्वांचे आकर्षण असलेल्या या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी अलोट गर्दी झाली होती. लालबागच्या राजाला जेव्हा भक्तांना दर्शन घडत नाही त्यांना पनवेलमध्ये भाजी मार्केट येथे लालबागच्या राजाच्या प्रतिकृतीचे दर्शन होते असे अनभुले यांनी सांगितले. यावेळी भाजपा नेते जयंत पगडे यांनीही मार्केटच्या राजाबद्दल स्तुती केली.
नमस्कार, नितीन जोशी कोकण संध्या टीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण पनवेल शहरामध्ये आलेलो आहे. पनवेल शहरामध्ये आपण बघितलं असेल तर महात्मा ज्योतिबा फुले सार्वजनिक गौरा गणपती उत्सव या कार्यक्रमामध्ये आपण आलेलो आहे. या ठिकाणी आपण बघितलं असेल तर भाविकांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये पनवेल शहरामध्ये गर्दी झालेली आहे दर्शन घेण्यासाठी. तर एकंदरीत या नियोजनाबद्दल, या कार्यक्रमाबद्दल आपण जाणून घेऊया. तर नमस्कार, कोकण संध्यामध्ये आपलं स्वागत आहे. या कार्यक्रमा उपक्रमाबद्दल काय सांगाल, किती वर्षापासून चालू आहे?
महात्मा ज्योतिबा फुले हातगाडी संघटना सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ आम्ही एकतीस वर्षापासून हा उत्सव एकतीस वर्ष साजरा करत आलो आणि बत्तीस वर्ष यामध्ये पदार्पण करत आहोत. आणि बत्तीस वर्ष पदार्पण करत असताना या मार्केटच्या जे छोटे मोठे धंदेवाले आहेत त्यांना दहा दिवस गणपती ते धंदे बंद करून चालत नाही. म्हणून या जो अनंत चतुर्थी नंतर जी चतुर्थी येते त्या चतुर्थीला आम्ही गौरा गणपती साखर चतुर्थी गणपती बसवला जातो. तो आम्ही ह्या छोट्या मोठ्या धंदेवाल्यांनी तो गौरा गणपती दीड दिवसाची बसवायला सुरुवात केली.
तर एकंदरीत आपण बघितलं तर भाद्रपदाच्या शुक्ल चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशी या काळापर्यंत आपण बरेच बघितलं तर सार्वजनिक गणेश उत्सव साजरे होत असतात, परंतु आपण अनंत चतुर्दशीच्या नंतर हा दीड दिवसाचा गणपती आपण बसवला जातो, याच्याबद्दल काय सांगाल? म्हणजे ही संकल्पना खरं तर सुचली कशी आणि या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
काय होत आहे, दहा दिवस हे छोटे मोठे धंदेवाले आहेत, भाजीवाले, फ्रूटवाले, कपडेवाले, बटाटेवाले, कांदेवाले, हे सगळे छोटे मोठे धंदेवाले आहेत. आणि छोटे मोठे धंदेवाले दहा दिवस आपले धंदा बंद करून दहा दिवसाची गणपती साजरा करू शकत नाही. शेवटी गरिबाच्या पोटा पाण्याचा प्रश्न.
त्याच्यामुळं आम्ही सर्व आमच्या सगळ्या सभासद दोन हजार सभासदांनी विचार केला, मिटिंग घेतली. त्याच्यामुळे आमच्या आमचे अध्यक्ष संस्थापक एस के नाईक आणि गणेश मंडळाचे अध्यक्ष प्रल्हाद नाईक, आमचे जे सहकारी पदाधिकारी सभा सर्वांनी मिटिंग घेऊन असं ठरवण्यात आलं की बुवा दहा दिवस बंद करण्यापेक्षा दोन दिवस बंद करून हा दीड दिवसाचा उत्सव आपण अति आनंद आणि दिवाळीसारखा साजरा करायचा. त्याच्यामुळे कोणाचा नुकसान होणार नाही आणि सगळे मजात हा उत्सव साजरा
मूर्तीचं जर कधी आपण आकर्षण बघितलं तर ला, लालबागचा जो राजा आहे त्याचं प्रतीक आपण जरी म्हटलं तर सेम टू सेम मूर्ती तशीच आहे. तर सर मूर्ती एकंदरीत ज्यावेळेस आपण ठरवतो, आता वर्षभर तरी लागतोच मूर्ती बनवण्यासाठी, तर म्हणजे ही कोणाची आयडिया किंवा कशा पद्धतीने एवढीच मूर्ती दरवर्षी असते का, तिची उंची एवढीच असते का, कशा पद्धतीने केली जाते?
तिथे स्थापना आमच्या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष एस के नाईक यांनीच केलेली आहे की बुवा ही मूर्ती लालबागला मूर्ती देऊ शकतात, मग आपल्या मार भाजी मार्केटला का देऊ शकत? मग आम्ही तांबे साहेबांना विनंती केली आणि आमच्या संस्थापक अध्यक्ष एस के नाईक यांच्या विचारधारेने हे आम्ही लालबागच्या राजाची मूर्ती या ठिकाणी स्थापन केली.
सर दरवर्षी आपण अशीच मूर्ती लालबागच्या राजाची प्रतिकृती असते का वेगळ्या वेगळ्या दरवर्षी?
नाही नाही हे गेले कमीत कमी पंचवीस वर्ष, पहिले पाच सहा वर्ष आम्ही खातूकडनं घेत होतो, नंतर आम्ही ते पंचवीस वर्ष ही मूर्ती लालबागच्या राजाचीच घेत आलेली आहे. त्या मूर्तीत ती एक सुईच्या टोका एवढा बी काही फरक करत नाही आणि त्या मूर्ती भारतामध्ये दोन्ही ठिकाणी दिल्या जातात. दहा दिवसाच्या गणपतीसाठी लालबागला देते, दीड दिवसाच्या गणपतीसाठी आमच्या भाजी मार्केट संघटनेला दिले.
बघितलं असेल तर अशा पद्धतीने
आणि लालबागच्या राजाची प्रबळ आहे तीच आमच्या आम्हाला पण तीच प्रबळ या ठिकाणी आम्ही फिट करतो. क्वचित जर ती प्रबळ तुटली पिटली, गेल्या वर्षी थोडी जरा क्रॅक झाली त्यामुळे त्यांनी नवीन काढून आम्हाला दिली, पण प्रबळ ही लालबागच्या राजाचीच असते आमच्या.
तर आपण बघितलं तर लालबागच्या राजाला जवळजवळ दहा दिवस
गेल्या वर्षी थोडी जरा क्रॅक झाली त्यामुळे त्यांनी नवीन काढून आम्हाला दिली, पण प्रबळ ही लालबागच्या राजाचीच असते आमच्या.
तर आपण बघितलं तर लालबागच्या राजाला जवळजवळ दहा दिवस गर्दी असली तरी पण बऱ्याच जणांना दर्शन भेटू शकत नाही गर्दीच्या अभावी. तर आता आपण दीड दिवसामध्ये या ठिकाणी गणपतीसाठी आज बघितलं असेल तर बरेच भाविक या ठिकाणी लाईन लावून दर्शन घेण्यासाठी उभे आहेत. तर दीड दिवसामध्ये तर कसं नियोजन होतं भाविकांच्या दर्शनासाठी?
लालबागच्या राजाच्या शेवटच्या दिवशी त्या ठिकाणी दर्शन बंद केलं जातं. त्याच वेळेला लालबागच्या राजाची कमिटी तिथं अनाऊन्स करते किंवा आपल्या लालबाग ज्या भाविकांना लालबागच्या राजाचं दर्शन दहाव्या दिवशी होत नाही, नवव्या दिवशी होत नाही, त्या सर्वांना विनंती करतात की आपल्या लालबागच्या राजाची प्रतिकृती भाजी मार्केटमध्ये स्थापन होते, हातगाडी संघटना स्थापन करते, या ठिकाणी आपले सर्वांनी नवस फेडावे. की या ठिकाणी सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर जिल्ह्यात, सगळ्या रायगड जिल्ह्यातून, जिल्ह्यातून, ठाणा, मुंबई, भिवंडी शहरामधून सगळे लोक नवस फेडण्यासाठी या ठिकाणी येतात.
कॅमेरामन सुनील सर, निखिल, पनवेल.
आज आपल्या पनवेल शहरातील जे जुनं भाजी मार्केट आहे या ठिकाणी महात्मा फुले व्यापारी संघटना जी आहे त्यांच्या वतीने बत्तीसवा सार्वजनिक गणेशोत्सव या ठिकाणी साजरा होतो आणि मला सांगण्यास अतिशय आनंद वाटतो का गेली बत्तीस वर्ष या मंडळाच्या माध्यमातून त्यांचे जे सर्व पदाधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून हा उत्सव अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरा होतो.
शेखरजी, आपण या इकडे. शेखरजी गोपी, आपण या या.
म्हणून मी असं म्हणेन की पनवेलच्या वैभवशाली इतिहासामध्ये सर्वात जर भव्य दिव्य गणेशोत्सव कुठला असेल तो हा गौरा गणपती उत्सव आहे.
शेखर गोपी, आपल्याला पदाधिकारी इकडे बघतायत की आपण स्टेजशी संपर्क साधा, स्टेजवरती या.
आणि मंडळाचे पदाधिकारी सतत वर्षभर ॲक्टिव्ह असतात.
इथे बघून आपण या ठिकाणी.
या भागातले जे आमचे फेरीवाले आहेत किंवा जे किरकोळ भाजी विक्रेते आहेत त्यांचं प्रतिनिधित्व करणारी ही संघटना आहे आणि निश्चितपणे त्यांना नेहमी न्याय देण्याचं काम किंवा त्यांची रोजीरोटी किंवा त्यांचा व्यवसाय कसा चांगल्या पद्धतीने चालेल याच्याकडे जे लक्ष या पदाधिकाऱ्यांचं असतं. आणि मला असं वाटतंय या गणपती बाप्पाच्या कृपेने हा जे जुनं भाजी मार्केट आहे, जुन्या भाजी मार्केटचा आमचाही बिझनेस व्यापार या ठिकाणी आहे आणि निश्चितपणे या मंडळाच्या माध्यमातून, या संघटनेच्या माध्यमातून इथले जे छोटे छोटे व्यावसायिक आहेत त्यांचं हित साधण्याचं काम हे निश्चितपणे या मंडळाच्या माध्यमातून होते. गणपती बाप्पाला मी या ठिकाणी एवढंच सांगेल की हे जे मंडळाचे सर्व पदाधिकारी आहेत, जे सदस्य आहेत, ते अतिशय गरीब गरजू घटकातील आणि एकदम अतिशय सामान्य कुटुंबातले व्यावसायिक, छोटे व्यावसायिक आहेत, त्यांना चांगलं सुख, सौख्य आणि चांगलं आरोग्य भेटेल अशी प्रार्थना व्यक्त करतो आणि मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतोय. गेली बत्तीस वर्ष आपापसात कुठलेही मतभेद न ठेवता सगळे एकोपाने या ठिकाणी येतात आणि हा उत्सव साजरा करतात. एक मराठीमध्ये म्हण आहे, एकमेका सहाय्य करू अवघे करू सुपंथ. आणि मला असं वाटतं या न्यायतत्वानुसार.
Bureau report, Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.